आपण एका जटिल आजारानं ग्रस्त होतो, मात्र त्यावेळी त्या आजारातून बरे व्हावे आणि एकदा तरी श्री साईबाबा मंदिरासमोर साई भजन संध्या करावी अशी इच्छा बाळगून असलेल्या नागपूर येथील साई भक्त जयंत थेरे यांची अखेर इच्छा पूर्ण झाली. ओम साई म्युझिकल ग्रुप नागपूर येथील साई भक्तांचा शिर्डीत येऊन श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडपात साई भजन संध्या कार्यक्रम पार पडला. यावेळी जयंत थेरे, तुषार तुरकणे, विशाल जोगदेव, प्रतीक सावरकर, बोला डोळसकर, नीता डोळसकर, कार्तिक जैन, स्नेहल खोब्रागडे, आशिष कठाळे, प्रशांत साकोते आदींसह साई भक्त उपस्थित होते.
नमस्कार, ओम साईराम. मला सोरायसिस हा स्किनचा एक जटिल एक जटिल असा एक बिमारी आहे. माझी खूप दिवसाची इच्छा होती की मी शिर्डीला यावं आणि प्रोग्राम करावं. आज माझी बाबांनी ती इच्छा पूर्ण केली. एक माझे एक भाग्याचं एक हे आहे की आज बाबांनी माझी इच्छा पूर्ण केली आणि मी बाबांसोबत बाबांसमोर दोन दोन शब्द म्हणेल. एक माझे एक म चमत्कार झालेला आहे असं मला तरी वाटते. आणि बाबांची सेवा मी जेव्हापासनं जेव्हापासनं मी करत आहे तेव्हापासनं माझ्या शरीरामध्ये काही सुधारणा झालेली मला दिसते आहे. आमचा आज ओम साई म्युझिकल ग्रुपचा प्रोग्राम जो आहे, नागपूरचे नागपूरचे आणि पूर्ण विदर्भाचे उत्कृष्ट गायक श्री विशालजी जोगदेव व संपूर्ण संच मिळून आम्ही सगळे आम्हाला बाबांनी एक आमंत्रित केलेलं आहे. आमच्यासाठी एक भाग्याची गोष्ट आहे की आज आम्ही बाबांच्या चरणी त्यांचे त्यांच्या आमच्या मुखातून त्यांचे शब्द काढणे एक भाग्याची हे आहे. आमच्या ग्रुपचे श्री विशाल जोगदेव उत्कृष्ट विदर्भाचे गायक, मायेचा सागर हे त्यांचं गाणं गाय गाजलेलं आहे. आमच्या संचामध्ये श्री आशिष कठाळे, तुषार उरपुडे, पूजा वैद्य, भोला डोळसकर इत्यादी कलाकार कला सादर करतील. आणि मला तरी असं वाटते की बाबांमुळे दुःख हे संगीतामुळे काही पर्सेंटेज कमी होतं आणि संगीत संगीतामध्ये प्रत्येक माणसाने गुंतून राहावं. साई आणि शेवटी माझी आईवडिलांची एक पुण्याई आहे की आज मी इथपर्यंत पोचलो. आणि शेवटी बाबांची पण एक हे आहे, बाबांची सेवा अशीच माझी करत राहण्याची मला एक शक शक्ती द्यावी हीच माझी बाबांची इच्छा आहे. ओम साई. माझी बरेच दिवसांची इच्छा होती की बाबांच्या धर्तीवर आपण ओम साई म्युझिकल या ग्रुपचा प्रोग्राम करण्याची, पण माझ्या त्रासामुळे ते शक्य होत नव्हतं. आज योग आला की आज मी बाबांच्या धर्तीवर आहो आणि बाबांचे माझ्या शब्दात बाबांच्या बाबांची वाणी मी म्हणणार आहे. हे माझ्यासाठी एक आश्चर्याची गोष्ट आहे.
जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, तो लिया उसके साथ. साईनाथ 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 तेरे हजारों हाथ. कृपा कर दो प्रभु बलिहारी, जय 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 गणराज तुम्हारे. कृपा कर दो जाए बलिहारी. तुम भरना, तुम भरना, तुम भरना सकल कलेश जी, तुम भरना सकल कलेश जी. आओ अंगना पधारो श्री गणेश, आओ अंगना पधारो श्री गणेश.